नमस्कार, cooking made easy चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे उपवासाची साबुदाणा खीर. साबुदाणा खीर आपल्याला खाण्यासाठी आणि बनवण्यासाठी खूप इझी अशी रेसिपी आहे. आता मी साबुदाणा भिजत घातला आहे आणि हे बघा, अशा पद्धतीने आपला साबुदाणा भिजायला हवा. त्याच्यानंतर मी एक लिटर दूध घेतलं आहे. दूध चांगलं तापवून घेतलं आहे. दुधाला उकळी येऊ दिली. त्याच्यामध्ये नंतर मी केसर टाकून घेतलं आहे. केसर ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता अथवा नाही टाकलं तरी पण चालेल. केसर टाकून घेतलं, सर्व दुधामध्ये मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर साखर घेतले मी, चवीनुसार तुम्हाला साखर टाकून घ्यायची. एक वाटी मी साखर टाकून घेतली आणि साबुदाणा पण मी एक वाटी भिजवलेला आहे. तो साबुदाणा आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व मिक्स होऊ द्यायचं आहे छान. आणि एका साईडला जोपर्यंत आपलं दूध जे आहे साबुदाणा टाकलेलं तोपर्यंत ते मीडियम लो गॅसवरती आपलं होतं. तर दुसऱ्या बाजूला आपण आता जी ड्रायफ्रूट्सची जी मी फोडणी आहे ते द्यायची आहे. तुम्हाला जरा ऑप्शनल आहे ड्रायफ्रूट्स पण टाकायला, तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की तुम्ही टाकू शकता. तर काजू आणि बदाम मी कट करून घेतले आणि तूप घेतले एका कढईमध्ये. त्याच्यामध्ये मी तूप छान तापल्यानंतर काजू आणि बदाम टाकून घेतले आणि छान ते झाल्यानंतर इकडे बाजूला आपली खीर पण छान अशी एकजीव झालेली आहे. त्याच्यामध्ये आता काजू आणि बदाम जे मी तुपामध्ये तळून घेतले ते आपल्याला खिरीमध्ये घालून घ्यायचे आहे आणि छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली खीर किती छान अशी तयार झाली. तर खिरीचा कलर छान असं येलो मस्त तयार झाला आहे. तर तुम्हाला उपवास असेल तर लगेच अशी तयार होणारी ही रेसिपीज आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही आणखी पण सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला रेसिपी आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर ही रेसिपी खूप छान आणि टेस्टी अशी लागते आणि लगेच तयार होणारी आहे. तर ही बघा, कधी कधी काय होतं, साबुदाणा बाजूला आणि दूध बाजूला अशी जी खीर आहे ती तयार होते. पण तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. ही बघा सर्व एकजीव कशी आपली जी खीर आहे साबुदाण्याची ती तयार झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हा जी उपवासाला तुम्हाला जे चालतं ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. तर मी ड्रायफ्रूट्स केसर यूज केलं आहे, तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. आणि खूप सोपी अशी पद्धत आहे खीर बनवण्याची, नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि आपल्या चॅनलवरती अशाच नवीन रेसिपीज तुम्ही बघत राहा. तर बघा किती छान अशी तयार झाली, नक्की तुम्ही पण ट्राय करा.